नमस्कार मंडळी, मी उर्मिला देवेन. मनातल्या तळ्यात आपलं सर्वांचं स्वागत आहे. जोडीदार तू माझा ह्या कथा मालिकेला भरभरून प्रतिसाद दिल्याबद्दल धन्यवाद. या कथेने वाचकांच्या मनामध्ये एक वेगळाच आपलेपणा निर्माण केलाय आणि तो मला तुम्हा सर्वांच्या कमेंट्समधून आणि मेसेजेसमधून जाणवतोच. म्हणूनच मनातल्या तळ्यात टीम घेऊन येत आहे ह्या कथेचं बोलकं स्वरूप, जोडीदार तू माझा.
कुणी आवडत असेल तर सांगावं अशा मुलींनी. कशाला घालायचा हा एवढा घाट आम्ही? अजून अजून बाईचा पत्ता नाही. राणी, केला का ग फोन तिला? हो आई.
कथा तीच, पण व्हिडिओ माध्यमातून येताना आणखीनच मनाला भावणारी आणि रुजणारी, जे आधी लिखाणातून सुटलेलं तेही दर्शवणारी. काही आणखीन भाव, रंगदार किस्से, बहारदार मैफिली घेऊन लवकरच आपल्या सर्वांसमोर एका वेगळ्या स्वरूपात सहभागी व्हा आणि आत्ताच मनातल्या तळ्यात चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे कथेचे अपडेट्स आपणास मिळतील. धन्यवाद.